नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सर्वसामान्य नागरिकांना कमी दरात उत्तम सेवा मिळावी यासाठी मोहने टिटवाळा कल्याण येथे निबा हेल्थ केअर सेंटरच्या वतीने रुग्णालय सुरू करण्यात आलेले आहे, अशी माहिती डॉक्टर आनंद धवन यांनी पत्रकार परिषदेत दिली. सध्याच्या परिस्थितीत सर्वसामान्य नागरिकांना मोठे रुग्णालय परवडणारे नसते. यासाठी टिटवाळा येथील डॉक्टर आनंद धवन यांनी पुढाकार घेऊन मोठ्या रुग्णालयात सर्वसामान्य रुग्णांना उपचार मिळावा म्हणून निबा केअरची स्थापना केली आहे. यावेळी डॉक्टर आनंद धवन यांनी सांगितले की टिटवाळा, मोहने व कल्याणमध्ये 4 रुग्णालय सध्या निबाशी जोडलेले आहे. इतर रुग्णालयात 4 50 ते 60 हजार रुपये खर्च येत असेल तर तो निबा केअरशी जे जोडलेले रुग्णालय आहे तेथे 30 ते 35 हजार रुपये पर्यंत खर्च होऊ शकतो. तोही मेडिसन सकट, तसेच मेडिसिनवर 35% सवलत व लॅबमध्येही 30% सवलत असणार आहे. म्हणजे गोरगरिबांना चांगली आरोग्य सेवा कमीत कमी पैशात मिळावी हा उद्देश ठेवण्यात आलेला आहे. तसेच संपूर्ण महाराष्ट्रात व भारतात ही आरोग्य सेवा कमीत कमी दरात सुरू करण्याचा संकल्प आहे. यासाठी नागरिकांनी निबा केअरशी संपर्क साधावा. आपल्याला एक कार्ड देण्यात येईल, त्याची कोणत्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही, असे डॉक्टर धवन यांनी सांगितले. यावेळी जनरल सर्जन डॉक्टर दिनेश डोळे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अमरितांशु सिन्हा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रीती सिन्हा, गायत्री हॉस्पिटलचे प्रोपायटर डॉक्टर आविद अली, माजी नगरसेवक दयाशंकर शेट्टी आदी जण प्रमुख उपस्थितीत होते.
तर हे जनसामान्यांसाठी आहे. मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी याच्यात साथ द्यावी आणि हा प्रकल्प पुढे नेण्यास आम्हा सर्वांना मदत करावी, बस एवढंच सांगेन. आणि आपलं इनॉग्रेशनचा जे काही आपला कार्यक्रम आहे तो आपण पुढे चालू ठेवू. परत मी बोलीन, कारण स्लाइड्स मलाच बोलावं लागणार आहे. तरी डॅडी मी डॅश आहे अनिल भाई, किधर गए? अरे काय आहे? सब लोग आ जाओ. ह्याच गोष्टीसाठी हे तुम्हाला प्रकाशन तुम्हाला जाणवून द्यायचं आहे की हे जनसामान्यांसाठी आहे. पैशावाल्यांचे मेडिकल्स आहे, पैशावाल्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. पैशावाल्यांना फोर्टी मला माहिती आहे की हॉस्पिटल्सचा खर्च जास्त होतो, मला कबूल आहे. माझे 3 हॉस्पिटल्स आहेत स्वतःचे, पण त्यातही मी प्रयत्न करेन की प्रॉफिट मार्जिन थोडं कमी करू. दुसरं काय, लोकांपर्यंत पैसे पोचले, लोक आणखी येतील. उलट हे ॲडव्हान्टेजच आहे. लोक लो कॉस्ट त्याचं हे आहे की लो कॉस्ट म्हटलं तर लोक येतील. आणि तुम्हाला उदाहरण देतो, आता समजा आपलं सेक्शन एकदम मोने टिटवाळा एरिया किंवा कल्याणच्या एरियामध्ये एक 50-60 हजाराच्या आसपास होतं.
ते आम्ही 30-35 हजारात करतो. लॅप्रोस्कोपिक हिस्टेरेक्टमी म्हणतो आपण, दुर्बिणीने गर्भपिशवी काढणे, हे 50-60 हजाराचं ऑपरेशन, 70,000 ऑपरेशन आपण 35-40मध्ये करतो औषधांसकट. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला फायदाच आहे. आणि एकच आहे, फक्त प्रॉफिट मार्जिन हॉस्पिटलची कमी, बस, दुसरं काही नाही. म्हणजे 2 रुपये भेटले तरी चालतील, हा विषय आहे.
सर, हा नेमका उपक्रम काय आहे, कोणी चालू केला आहे आणि तुमचे सहकारी कोण आहेत, थोडक्यात सांगा.
हा उपक्रम हे माझाच ब्रेन चाइल्ड आहे. हे कोणी कुठून नाही आहे, हे आपण पायनियर आहोत, म्हणजे दुसरं कोणीच नाही आहे याच्यात, या फील्डमध्ये दुसरं कोणीच नाही आहे. पूर्ण भारतात, भारतात नाही पूर्ण जगातच आपण आहोत. सगळे लोक ओपीडीपर्यंत आलेले आहेत. ओपीडी तेही कमी पैशात नाही. आम्ही ओपीडी पण 50%, म्हणजे पहिली ओपीडी ही 50% डिस्काउंटमध्ये द्यायचा प्रयत्न करत आहोत. ओपीडी म्हणजे आपण पेशंट जातो डॉक्टरांकडे दाखवायला, कन्सल्टिंग करायला, तोही प्रयत्न आहे की 50% डिस्काउंटमध्ये असेल. माझा प्रयत्न कमीत कमी पैशात ट्रीटमेंट भेटावी हाच आहे. जिथे जिथे मला आता हे मार्केट प्रिव्हलंट असेल ना, समजा आता मुंबईला लाख सव्वा लाख रुपये सीझर आहे, आपले लिस्ट आहे, तर ते तिथल्या हिशोबात 30 ते 50% ऑफ. आपले रेट्स नाही. समजा तिकडे लाख रुपये असेल तर ते 60 ते 70 हजारात होईल, 30-35 हजारात नाही. इकडे आहे त्याच्यात 30 ते 50% रिस्पेक्टिव्ह एरिया. असं नाही की बाबा मी एवढं सांगितलं तेवढं असं.
सर, सुरुवात.
सेवेसाठी हे आपण मागच्या 2 महिन्यापासून आपल्या अथक परिश्रमांना हे करून आपण हे साध्य आणलेलं आहे. हे सुरुवातीला पायलट प्रोजेक्ट राहील मोहने टिटवाळा एरिया, हळूहळू हे सगळीकडे पसरेल, म्हणजे इथून सगळं ऑल ओव्हर इंडिया, म्हणजे इथून महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर बाकीचे राज्य, सगळं याच्यातनं ते पसरेल. लोकांनी याचा फायदा घ्यावा. याच्यात तुम्हाला कमीत कमी अप टू 50% तुम्हाला हॉस्पिटल ट्रीटमेंटवर डिस्काउंट आहे, अप टू 35% मेडिसिन्सवर डिस्काउंट आहे आणि अप टू 30 to 35% लॅबवर discount आहे. तर रिस्पेक्टिव्ह लोकांनी याचा लाभ घ्यावा, याचं रजिस्ट्रेशन करावे आणि याचा फायदा घ्यावा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.